मागा चरून खो वाढा थांबता म्हणू नका चला मागा आपण हा सुटला गुडसाळ घरांच्या फायनलचा फेरा सुटला एकोण सात गाड्या आणि सात गरांचा महासंग्राम चालू आहे कोण होतोय एक करे चालकडे मथुर मथुरा पर्याय हरणे लढत झाली डोळ्यात पब्लिकचे पळाले अडवली कल्या आणकर गोटकर आणि पडायला पळाले द्वारलीकर आणि शिरसोडकर काटा किरल झाली डोळ्याच पारन फेडणारी लढा सगळ्यांच्या नजरा घेल्या कॅमेराकडे कोण झाला एक नंबरचा एक लाख रुपये अतिशय सुंदर दोन्ही साइड ना निकाली पंच निकाल चेक करा कारण सकाळपासून एकाही निकालाबाबत तक्रार आली नाही हा फायनलचा आहे व्यवस्थित निकाल बघा आणि मग निकाली उद्या आपल्याकडे वेळ बराच आहे फाइनल चे बैलगाडी मालक ज्या तासावरती आपण गाडी पडले त्या तासावरती आणून गाडी उभी करायचे चे बैलगाडी मालक